अरे, काय चाललंय हे? हे एवढा काळोख का? तुम्हाला काय वाटतं, आपल्या आयुष्यात जे काही चालू आहे ते सर्व ठीक आहे? ठरवलेल्या प्लॅननुसार सगळ्या गोष्टी घडतायत, घर, गाडी, बँक बॅलन्स, मग ही अचानकची अनपेक्षित आपत्ती का? मंडळी, तुम्ही कधी विचार केलाय की आयुष्यातली सर्वात मोठी अशी अनपेक्षित गोष्ट कोणती? हा आला ना तुमच्या मनात विचार की प्रेम, गाडी, बंगला किंवा मोठं प्रमोशन? नाही, तर सगळ्यात मोठी अनपेक्षित गोष्ट असते ती म्हणजे असते आरोग्याची आणीबाणी, म्हणजेच हेल्थ इमर्जन्सी. थांबा एक मिनिट. आयुष्यामध्ये तुम्ही सर्वात जास्त वेळा ऐकलेलं एक वाक्य, अचानक काही झालं तर वेळ काही सांगून येत नाही, त्यामुळे एमर्जन्सीसाठी थोडेसे पैसे बाजूला काढून ठेव. आठवतंय ना? हे वाक्य सतत घरातील आई वडील किंवा आजी आजोबा किंवा इतर वडीलधाऱ्या माणसांनी आपल्या मनावरती इतकं कोरलं आहे, बिंबवलं आहे की आपल्याला सतत आरोग्य आणि पैसा या दोन्ही गोष्टींची जोडी लावण्याची सवय झालेली आहे. आणि काही एमर्जन्सी म्हणजे टेन्शन आणि खर्च हे तर आपल्या डोक्यात इतकं फिक्स बसलेलं आहे. परंतु एमर्जन्सी म्हणजे ना टेन्शन ना खर्च असं मानणारी जगातील सर्वात मोठी अशी आरोग्य प्रणाली याबद्दल मी बोलणार आहे. अर्थातच बरोबर, ती म्हणजे आहे जर्मनीची हेल्थ सिस्टीम. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जर्मनीची हेल्थ सिस्टीम कशी काम करते, त्याचे फायदे काय आहेत, ती कोणाकोणासाठी असते, त्याबरोबरच भारताच्या हेल्थकेअर सिस्टीमपेक्षा ती किती वेगळी आहे, या सर्व गोष्टी मी शेअर करणार आहे. व्हिडिओ इथून पुढे कंटिन्यू करण्या अगोदर जर का तुम्ही आपल्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. त्यामुळे इथून पुढे सुद्धा मी तुमच्यासाठी असेच इन्फॉर्मेटिव्ह आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ आणणार आहे. आणि आजचा व्हिडिओ पाहिल्यानंतर मी तुम्हाला एका गोष्टीची खात्री मात्र नक्कीच देते की तुमचा आरोग्याकडे आणि आरोग्य विम्याकडे बघण्याचा दृष्टिकोन जो आहे तो कम्प्लिटली बदलणार आहे. तर मित्रांनो, जर्मनीची जी आरोग्य प्रणाली आहे ना, तर मुख्य करून त्याच्यामध्ये दोन प्रकारचे आरोग्य विमा असतात. तर ते कुठले? एक म्हणजे सरकारी विमा आणि दुसरं म्हणजे खाजगी विमा. तर सरकारी विम्यालाच म्हणजेच पब्लिक इन्शुरन्सला जर्मन भाषेमध्ये म्हणतात GKV म्हणजेच गेजेट्सलिशे क्रांकेनफेर्सिशरुंग. आणि जो खाजगी विमा आहे त्याला म्हणतात प्रायव्हेट इन्शुरन्स, म्हणजे जर्मन भाषेमध्ये तो असतो प्रिवाट क्रांकेनफेर्सिशरुंग म्हणजेच PKV. तर मित्रांनो, सर्वप्रथम अगोदर आपण इथली आता सरकारी विम्याबद्दल थोडंसं जाणून घेऊयात. तर हा असतो कोणासाठी? तर 2025 या वर्षामध्ये ज्या व्यक्तींचं उत्पन्न 66,000 युरो याच्यापेक्षा कमी आहे अशा सर्व व्यक्तींना हा सरकारी विमा घेणं इथं बंधनकारक आहे. आणि आता त्या विम्याचा प्रीमियम किती असतो? तर तुमच्या पगाराच्या 14.6% इतका प्रीमियम तुम्हाला द्यावा लागतो. तर हा संपूर्ण द्यावा लागतो का? तर बिलकुल नाही. तर 50% जो आहे तो तुम्ही द्यायचा असतो आणि राहिलेला 50% जो आहे तो तुमचा एम्प्लॉयर देतो. म्हणजे 7.3% जो आहे तो तुम्हाला द्यायचा आहे आणि राहिलेला जो 7.3% आहे ती तुमची कंपनी, तुमचा मालक किंवा तुमचा एम्प्लॉयर देतो. त्याबरोबरच याच्यामध्ये कव्हरेज कोणासाठी असतं? तर तुम्ही ॲज अ फॅमिली मेंबर म्हणून किंवा फॅमिलीचा मेन मेंबर आणि त्याबरोबरच तुमची पत्नी आणि तुमची मुलं जे 18 वर्षाखालील आहेत त्या सर्वांसाठी हा विमा कव्हरेज देतो. कोणासाठी तुम्हाला एक्स्ट्रा पे करावं लागत नाही. हा असतो कोणासाठी? नोकरदार लोकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी आणि बेरोजगारांसाठी सुद्धा. आता तुम्ही म्हणाल तर बेरोजगारांसाठी कसा? तर इथलं सरकार आणि विमा कंपनी मिळून त्याची जबाबदारी घेतात. त्यामुळे जरी तुमच्याकडे नोकरी नसेल किंवा नोकरी गेली तरी सुद्धा तुमचा आरोग्य विमा मात्र इथे चालूच असतो. मंडळी, जर्मनीमध्ये कुठले असे पॉप्युलर पब्लिक इन्शुरन्सेस आहेत?
तर मोस्टली TK आहे, AOK आहे, बार्मेर आहे किंवा DAK सुद्धा आहे. तर आमचा जो आहे तो AOK आहे, जो की Allgemeine Ort Krankenversicherung किंवा Krankenkasse आहे. त्यानंतर दुसरा जो विमा आहे तो आहे खाजगी विमा, म्हणजेच Privat Krankenversicherung. तर हा असतो कोणासाठी? तर ज्या व्यक्तींचं उत्पन्न 66,000 युरो याच्यापेक्षा जास्त आहे अशा सर्व व्यक्तींसाठी हा विमा घेता येऊ शकतो. तर हा बेसिकली कोण घेतं? तर बिझनेसमन असू देत किंवा फ्रीलान्सिंग करणारे असू देत किंवा जे सरकारी नोकरीमध्ये आहेत ते सर्व व्यक्ती हा विमा घेऊ शकतात. तर याचा एक गोष्ट काय आहे की याचा प्रीमियम जो आहे ना तो तुमच्या पगारावरती आधारित नसून तुमचं वय आणि तुमची हेल्थ कशी आहे याच्यावरती अवलंबून असतो. जर का तुमचं वय जास्त असेल तर याचा प्रीमियम सुद्धा जास्त असतो. आणि दुसरी आणखी एक गोष्ट की हा जो प्रीमियम आहे तो फक्त तुमच्या एकट्याचा असतो. आता जर तुमच्या इतर घरातील मेंबर्स आहेत तर त्यांच्यासाठी तुम्हाला सेपरेट असा प्रीमियम घ्यावा लागतो. म्हणजे हा जो प्रायव्हेट इन्शुरन्स आहे तो हा संपूर्ण कुटुंबाला कव्हरेज देत नाही. परंतु याचा फायदा काय आहे की हा वर्ल्ड वाईड आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला डॉक्टरांची अपॉइंटमेंट आहे ती फास्ट बेसिसवरती मिळते. त्याबरोबरच तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या ज्या नवीन मॉडर्न टेक्नॉलॉजी ज्या आलेल्या आहेत फॅसिलिटीज लगेचच मिळतात, स्पेशल रूम्स मिळतात. त्यामुळे हा विम्याचे काही फायदे आहेत, तसे काही तोटे सुद्धा. तर प्रायव्हेट इन्शुरन्सेसमध्ये पॉप्युलर असे आहेत, अलियन्स आहे, AXA आहे, त्याबरोबरच बार्मेनिया सुद्धा आहे. तर हे जे काही सर्व पब्लिक आणि प्रायव्हेट पॉप्युलर इन्शुरन्सेस आहेत त्याच्या सर्वांच्या लिंक ज्या आहेत त्या मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत, त्या नक्की चेकआउट करा. तर आता हे जे हेल्थ इन्शुरन्सेस आहेत तर ह्याचे बिग बेनिफिट्स कुठले? नंबर 1, सर्वात मोठा फायदा आहे कॅशलेस ट्रीटमेंट. म्हणजे तुम्ही जर का डॉक्टरांकडे गेला आहात तर तुम्हाला फक्त तुमचं इन्शुरन्स कार्ड दाखवायचं आहे, that's it. बाकी बिल जे आहे ते तुमची विमा कंपनी बघून घेईल. तुम्हाला खिशामधून लगेचच पैसे पे करण्याची अजिबात गरज नसते, जे की आपल्याकडे भारतामध्ये बऱ्याचदा तुम्हाला तुमच्या खिशामधून अगोदर पे करावं लागतं आणि त्यानंतर तुम्हाला कंपनीकडे क्लेम करावा लागतो. आणि या सर्व प्रोसेसमध्ये जी काही डोकेदुखी होते ही आपल्याला सर्वांना माहितीच आहे, परंतु इथे तसा अजिबात प्रकार नाही. नंबर 2, तर दुसरी महत्वाची गोष्ट आहे की तुम्ही इथे डायरेक्टली तुमच्या फॅमिली डॉक्टरकडे जाऊ शकता. म्हणजे तुम्ही त्या ज्या सिटीमध्ये राहता तिथे तुम्ही रजिस्ट्रेशन केलेलं असतं डॉक्टरांकडे, तर तिथे त्याला म्हणतात हाऊस आर्ट्स फॅमिली डॉक्टरला. तर तिथे गेल्यानंतर तुमचे नॉर्मल जे रेग्युलर चेकअप्स असू दे, किरकोळ आजारपण असू दे, ते सुद्धा सगळे जस्ट तुमच्या इन्शुरन्स कार्डनी कव्हर होतात. आणि इन केस जर का तुम्हाला कधी स्पेशालिस्ट डॉक्टरकडे जायचं असेल तर त्या केसमध्ये सुद्धा बऱ्याच वेळा तुम्हाला तुमच्या फॅमिली डॉक्टरकडनं एक रेफरल मिळतं आणि ते घेऊन तुम्ही स्पेशालिस्ट डॉक्टरला सुद्धा भेटू शकता, तेही त्या इन्शुरन्समध्ये कव्हर असतं. आणि आणखीन एक गोष्ट म्हणजे सिक लीव्हची पे. म्हणजे तुम्ही जर का आजारी आहात तर तुम्हाला इथे कमीत कमी 6 आठवड्यांपर्यंतचा जो पगार आहे तो तुम्हाला 100% मिळतो. आणि ते देण्याचं काम असतं तुमची विमा कंपनी आणि तुमची जी काही कंपनी आहे एम्प्लॉयर तुमचा, तर ते मिळून तुमचा तो पगार सुद्धा देतात. बऱ्याचदा नोकरी गेल्यानंतर सुद्धा तुमचा विमा जो आहे तो इथे चालूच असतो. त्याबरोबरच आणखी महत्वाचा एक्सपेन्सेस सुद्धा इथल्या इन्शुरन्समध्ये कव्हर होतात, ते म्हणजे इथले मॅटर्निटी एक्सपेन्सेस, त्याबरोबरच चाइल्ड वॅक्सिनेशन, डिलिव्हरीचा खर्च, त्यानंतरचे मुलांचे सर्व प्रकारचे वॅक्सिन्स सुद्धा इथे इन्शुरन्समध्ये कव्हर होतात. आणि एवढंच नाही तर बऱ्याचदा मोठ्या ज्या ट्रीटमेंट असतात तुमच्या कॅन्सर सारख्या किंवा हार्ट सर्जरी, हे सुद्धा याच्यामध्ये कव्हर होतं. आणि एवढंच नाही तर जे काही तुमचे प्रिव्हेंटिव्ह चेकअप्स असतात ते सुद्धा रुटीन चेकअप्स इथे सर्व कव्हर होतात. आता इन जनरल जर बघायला गेलं, ह्या दोन्ही जे विमा आहेत, खाजगी असू दे किंवा सरकारी असू दे, त्याच्यामध्ये ज्या बेसिक ट्रीटमेंट आहे त्याचं कव्हरेज सर्वांना मिळतंच. तर ते कसं उदाहरण घ्यायचं झालं तर जर का सपोज एखादा कंपनीचा सीईओ आहे त्याला आणि एखादा ड्रायव्हर आहे त्याला एकच ट्रीटमेंट घ्यायची आहे आणि ते हॉस्पिटलमध्ये दाखल झाले आहेत, तर तो कंपनीचा मालक एखादा किंवा सीईओ आहे म्हणून त्याला काही स्पेशल ट्रीटमेंट दिली जाते आणि एखादा ड्रायव्हर तो साधा आहे म्हणून त्याला काहीतरी कमी उपचार पद्धती दिली जाते, असं नाही. दोघांनाही त्या इक्वल लेवलचीच इथे उपचार पद्धती मिळते. हा एक खूप मोठा डिफरन्स आहे. तर मंडळी, आता आपण जर्मनी आणि भारत या दोन्ही देशांमधल्या आरोग्य प्रणालीबद्दल थोडक्यात झटपट अशी तुलना करूयात. तर जर्मनीमध्ये आरोग्य विमा हा प्रत्येकाला कंपल्सरी बंधनकारकच आहे. इथे प्रत्येक व्यक्तीकडे आरोग्य विमा असतोच असतो आणि त्याच्यामध्ये श्रीमंत, गरीब, नोकरदार, बेरोजगार असं काही नाही, सर्वांकडे असतोच असतो आणि त्याचं कव्हरेज सुद्धा प्रत्येकाला 100% मिळतं. तसं भारतामध्ये आहे का? हो, नाही. तर तिथे ऑप्शनल आहे, ऐच्छिक आहे. बऱ्याच लोकांकडे इथे आरोग्य विमा सुद्धा नाही. तर रेकॉर्ड मी चेक केले गुगलवरती, तर आपली लोकसंख्या आहे 1.43 बिलियन, तर याच्यामध्ये 70% लोकांकडे कुठल्या ना कुठल्या प्रकारचा आरोग्य विमा आहे असं दाखवलेलं आहे. तर 70 मध्ये 50% लोक जे आहेत ना ते आयुष्यमान भारत याच्या अंडर कव्हर आहेत. पण ठीक आहे, आहे त्याच्यात, पण त्यामध्ये सुद्धा कितपत लोकांना म्हणजे गरीब किंवा मध्यमवर्गीयांना त्या सवलतीचा फायदा मिळत असेल हा एक मोठा प्रश्नच आहे. राहिलेले 20% जे आहे ते प्रायव्हेटली इन्शुर्ड आहेत. आता नंबर 2, दुसरा पॉईंट असा आहे की खर्च उचलण्याची पद्धत. आता जर्मनीमध्ये तुमचा आरोग्य विमा असल्यानंतर 100% तुम्हाला प्रीमियम द्यावा लागत नाही, त्यातला 50% तुम्ही पे करायचा आहे, 50% तुमचा एम्प्लॉयर पे करतो. पण भारतामध्ये बऱ्याचदा तुमचा एम्प्लॉयर जो आहे तो तुम्हाला त्या फॅसिलिटी देईलच असं नाही, काही सिच्युएशन्समध्ये आहे आणि जर का तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला पर्सनली तुमचा पूर्ण असा आरोग्य विमा काढावा लागतो. त्याबरोबरच जर तुमच्याकडे आरोग्य विमा नसेलच तर मात्र आउट ऑफ पॉकेट एक्सपेन्सेस आहेतच आहेत आणि तुमच्या कुटुंबाची घडी विस्कटू शकते, हे तुम्हालाही माहिती आहे. एखादा मध्यमवर्गीय किंवा गरीब कुटुंबातला व्यक्ती जर का कोणी आजारी पडला, मोठी सर्जरी, काहीतरी ऑपरेशन असेल तर अक्षरशः बऱ्याचदा बऱ्याचशा कुटुंबांची आर्थिक घडी विस्कटते, पूर्ण कर्जबाजारी सुद्धा होतात, हे तुम्ही पाहिलेलं असेलच. आता कुटुंबाचं कव्हरेज, तर कव्हरेजमध्ये इथे तुम्ही as a main member of family, त्याबरोबरच तुमच्या अंडर तुमची वाईफ आणि तुमचे 18 वर्षाखालील मुलं हे सर्व कव्हर होतात. पण भारतामध्ये बऱ्याचदा तुम्हाला कुटुंबासाठी वेगळा असा प्रीमियम घ्यावा लागू शकतो. नेक्स्ट पॉइंट आहे इथल्या आरोग्य प्रणालीचा हेतू. तर जर्मनीमधल्या आरोग्य प्रणालीचा मेन हेतूच हा आहे की इथे प्रत्येकाला समान उपचार पद्धती मिळाली पाहिजे. त्याबरोबरच आरोग्य म्हणजे तुमचा अधिकार आहे, तुमचा हक्क आहे असं इथे प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये असतं. आता भारतामध्ये जर का तुम्ही विचार केला तर भारतामध्ये ही सिस्टीम जी आहे ती मार्केट बेस्ड आहे, म्हणजे तुमच्या आर्थिक परिस्थितीवरती तुम्हाला कुठल्या सर्व्हिसेस मिळणार, कुठल्या उपचार पद्धती मिळणार हे डिपेंड असतं. जर का तुमची आर्थिक परिस्थिती नसेल, तुमचं बँक बॅलन्स नसेल, तुमच्याकडे इन्शुरन्स नसेल तर मात्र काय हाल होतात हे तुम्हालाही माहिती आहे. तर नेक्स्ट पॉईंट आहे वेटिंग पिरियड. तर जर्मनीमध्ये वेटिंग पिरियड जो आहे तो जनरल फिजिशियनसाठी अजिबातच नाही, म्हणजे तुम्ही लगेच भेटू शकता तुमच्या फॅमिली डॉक्टरला. परंतु जर का एखाद्या स्पेशल डॉक्टरला तुम्हाला भेटायचं असेल तर बऱ्याचदा तुम्हाला महिनोन महिने इथे वाट बघावी लागू शकते. त्याबरोबरच मेडिसिन्स जे आहेत ते मोस्टली मेडिसिन्स इथे तुमच्या इन्शुरन्समध्ये कव्हर होतात, परंतु काही सिच्युएशन्समध्ये तुम्हाला 5 ते 10 युरो पर्यंतचे एक्स्ट्रा पे सुद्धा करावं लागू शकतं. आता भारतात जर का विचार केला तर प्रायव्हेट इन्शुरन्समध्ये तुम्हाला बऱ्याचदा डॉक्टर फास्ट बेसिसवरती अवेलेबल असतात किंवा खाजगी हॉस्पिटल्स जे असतात प्रायव्हेट, तिथे तुम्हाला लवकर सर्व्हिस मिळू शकते, परंतु तिथल्या फी सुद्धा तेवढ्याच जास्त असतात. आणि सरकारी जर का फॅसिलिटी घ्यायच्या असतील तर तुम्हाला खूप जास्त वेटिंग पिरियड ठेवावा असतो, कारण लोकसंख्याच आपली तेवढी जास्त आहे आणि त्यामुळे लागणारा वेळ जो आहे तो तितका खूप जास्त सुद्धा लागू शकतो. तर थोडक्यात समरी जर सांगायची झाली तर जर्मनीमध्ये हेल्थ इन्शुरन्स जो आहे तो मॅन्डेटरी आहे, जो की भारतामध्ये अजिबात नाही. जर्मनीमध्ये 100% लोक जे आहेत ते हेल्थ इन्शुरन्सनी कवर्ड असतात आणि कव्हरेज सुद्धा 100% मिळतं, जे की भारतामध्ये फक्त 50% लोक कवर्ड आहेत आणि जो कव्हरेज आहे तो सुद्धा 100% मिळत नाही. ते डिपेंड असतं की तुमचा प्रीमियम किती आहे. त्याबरोबरच जर्मनीमध्ये इमर्जन्सीसाठी अजिबात खिसा तुमचा रिकामा होत नाही, जे की भारतामध्ये जर तुमच्याकडे इन्शुरन्स नसेल किंवा तुमची बचत नसेल तर मात्र तुमचा खिसा रिकामा होतो. मंडळी, आरोग्य ही आपली खूप मोठी संपत्ती आहे आणि ती जपण्यासाठी, सुरक्षित ठेवण्यासाठी जर्मनीने खूप मोठा असा एक सोशल मॉडेल तयार केलेला आहे. अर्थात भारताने सुद्धा आयुष्यमान भारत सारख्या योजनांद्वारे त्या दिशेने पाऊल टाकलेलं आहे, परंतु आपल्याला आणखी खूप मोठा पल्ला गाठायचा आहे. आरोग्य व्यवस्था जी आहे ना ती अशी असावी की रुग्ण उपचाराच्या खर्चाने नव्हे तर प्रत्यक्ष उपचाराने बरा झाला पाहिजे. हे जर्मनीनं साध्य केलं आहे. तर मंडळी, तुम्ही जर्मनीची आरोग्य व्यवस्था जी आहे त्याचा अनुभव घेतला आहे का कधी? आणि तुम्हाला काय वाटतं, भारतामध्ये सुद्धा ही प्रणाली लागू होऊ शकते का? हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जर का तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीजमध्ये शेअर करा, जेणेकरून जर का कोणी जर्मनीला येणार असतील तर त्यांना नक्कीच इथल्या आरोग्य प्रणालीबद्दल आणि इथल्या आरोग्य विम्यांबद्दलची माहिती मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटूयात अशाच एका इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ सहित. तोपर्यंत auf Wiedersehen.